गोष्टीचे नाव आरव आणि जादूचा पाऊस. एकदा काय झाले, लहानसा गोड मुलगा आरव शाळेतून घरी जात होता. आकाशात काळे ढग जमा झाले होते. "अरे वा, पाऊस येणार!" आरव आनंदाने उड्या मारत म्हणाला. तेवढ्यात टप्प करून एक चमकदार पाण्याचा थेंब त्याच्या हातावर पडला. हा थेंब साधा नव्हता, तो जादूचा पावसाचा थेंब होता. थेंब पडताच आरवला अचानक सगळ्यांचे बोलणे ऐकू येऊ लागले. पक्षी काय बोलतात, झाड काय म्हणतात, फुलं काय म्हणतात. "आरवा, आमची पानं तुटू नकोस, आम्ही तुला हवा देतो." फूल म्हणाला, "आम्हाला तोडू नकोस, आम्ही जगाला रंग देतो." पक्षी चिवचिवले, "आमच्या घरट्यांजवळ दगड फेकू नकोस, आम्हीही तुझ्यासारखेच कुटुंब सांभाळतो." हे ऐकून आरव खूप विचारात पडला. तो म्हणाला, "मी आता निसर्गाची काळजी घेईन. कुठलाही फूल तोडणार नाही, झाड मोडणार नाही, पक्ष्यांना त्रास देणार नाही." हे म्हणताच जादूचा पाऊस हसला आणि म्हणाला, "शाब्बास आरवा, तू खरा हिरो आहेस." त्या दिवसापासून आरव सगळ्यांचा आवडता झाला, कारण तो निसर्गाचा दोस्त झाला होता. शिकवण: निसर्गाशी प्रेम करा, तो आपल्याशी दुप्पट प्रेम.